हजारो एकरचा मालक होशील. हे माझं पदरचं नाही, नामदेवरायानं लिहिलेला अभंग सांगायला. भूमिदाने होशी भूमी पाळू, कनक दाने कांती निर्मळू. कनक म्हणजे काय? सोनं. कनक म्हणजे सोनं. कनक दाने, सोनं जर दान केलं तर कांती निर्मळू. कांती म्हणजे कांता म्हणजे पत्नी, पत्नीला शब्द आहे शास्त्रामध्ये कांती. परत बरे भागाभागात सुद्धा बघा ना, पत्नीला काय शब्द जातात. तिकडे परभणी जिल्ह्यामध्ये आमच्याकडे काय म्हणतात, ह्या कोण आहेत म्हटलं की ते माणूस म्हणते हे आमचं खटलं, खटलं. परभणी जिल्ह्यात आमचं खटलंय. काय काय म्हातारे म्हणतात हे आमचे माणसं आहेत. काय काय ठिकाणी पुण्याकडे गेलं की ह्या कोण आहेत, ते महाराज, ते परिचय करून देते. ब्राह्मणाच्या घरी गेले की महाराज हे आमच्या सौ, त्यांचं ब्राह्मणाची भाषा, हे आमच्या सौ. पत्नीला भाषा वेगवेगळी असते. आपलं मराठवाड्यातलं खणखणीत आहे का नाही इकडं, आहे का नाही? कसं आहे आमचं, हे आमची बायको असं म्हणजे खणखणीत उत्तर दिले. पण आता शिकलेली जास्त जर शिकले ते म्हणते हे आमच्या मॅडम, डॉक्टर असले ते म्हणते हे आमच्या डॉक्टरीन बाई, बिना डिग्रीच्या डॉक्टरीन बाई, ते डॉक्टर आणि डॉक्टरीन. शिक्षकाचं बी असतंय की हे मास्तर आणि हे मास्तरीन बाई, जुन्या काळात मास्तरीन बाई म्हणायचे, हे का नाही? महाराज असले की तिच्या महाराजाच्या बायकोला हरिपाठही पाठ नसते, आरती सुद्धा म्हणत नाही. पण महाराज महाराजी आल्या का, महाराजी महाराजनीला हरिपाठ सुद्धा पाठ नसते, आमच्या सुद्धा नाही बरं का. तिला सांगितलं होतं लग्नाच्या आधी हरिपाठ पाठ कर, तिनं खूप घोकून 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 लग्न जमल्यापासून पाठ करू लागली, आणखी पाठच करायली, पण पहिल्या भागाच्या पुढे गेली नाही, रामकृष्ण हरीपर्यंतच आहे. आणखी मी म्हणलं तिला म्हातारपणा पुष्कर होईल म्हणलं पाठ तुला, म्हातारपणा पुष्कर कर म्हणलं पाठ, हरिपाठ. हा, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी, पुढचं वैकुंठ भुवनी घर केले, गेला ना हरिपाठ पुढं. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मणी आनंद जन्मणी पुण्य होय, आला की महाग हरिपाठ. हरिपाठ तिथंच फिरत आहे, हरिपाठ पुढं माग पुढं माग. आमच्या विद्यार्थ्याला आता पाठ करायला सांगितलंय. रात्री गेलो होतो संस्थेवर, चार दिवसात त्यांना सांगितलं होतं हरिपाठ पाठ करायला. एक बी अभंग केल्यानंतर भूमिदाने भूमी पाळू होतो. बघा दानाचे प्रकार, दानाचं महत्व, दान दिल्यानंतर काय फायदा होतो, दान का करावं, दान धर्म काय, दान दिल्यानंतर काय फळ मिळतं, दोन मिनिटात सांगतो, जाऊ द्या. काय हेच महत्वाचं आहे, दान करा. जीवनामध्ये आल्यानंतर नामस्मरण घ्या, देवाचं नाम घ्या. देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता और डूबने को अभिमान. म्हणून लोकांनो ह्या गोष्टी लक्षात ठेवा. भूमिदाने भूमी पाळू, कनकदाने कांती निर्मळू. कनक म्हणजे सोनं, कांती म्हणजे पत्नी. सोनं दान दिल्यानंतर बरं का संतोष महाराज, सोनं दान दिलं की कांती निर्मळ, पत्नी चांगली मिळते, बायको सुंदर, रूपवान, शीलवान, गुणवान अशा पद्धतीने इथं सांगितलं. नामदेवरायाचा अभंग गाथ्यामध्ये वाचून घ्या. प्रत्येक चरणात गोड सांगितलंय. भूमिदाने भूमी पाळू, कनक दाने कांती निर्मळू. म्हणून सोनं दान दिलं पाहिजे. राधाकिशन महाराज लक्षात राहू द्या. चंदन दाने सदा शीतळू. चंदन जर दान दिलं, चंदन दान केलं, चंदनाचं दान. आमच्या वैद्यनाथ भगवंताला एका व्यक्तीनं चंदनाचा दररोज गंध आणि येणाऱ्या भक्तांना चंदनाचा गंध लावाय एका पुढाऱ्यानं. जोपर्यंत मला जमते म्हणला, जोपर्यंत बारा महिने माझाच गंध, जोपर्यंत पूजा आहे, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत गंध माझाच. त्यानं चंदन दान देऊन टाकलं. एक जणानं मंदिर सजवण्याचं काम घेतलं, दररोज त्याच्याकडून मंदिर सजावट सजावट, देवाला फळ प्रसाद सर्व फुलं हार अशा पद्धतीने चंदन दाने सदा शीतळू. चंदन जर दान दिलं, शीतळू म्हणजे शांत, चंद्राप्रमाणे एकदम शांत राहायचं असेल तर चंदन दान करा. देवाला चंदनाचा गंध, चंदनाची उटी. उदक दाने सदा सुखी. अन्नदाने दृढ आयुषी. अन्नदान जर केलं, अन्नदाने दृढ आयुषी, अन्नदान केलं, धनधान्य कोणाला धान्य द्या, कुठल्या संस्थेमध्ये पंगत द्या, कुठल्या सप्ताहामध्ये पंगत करा, यानं काय होतं? अन्नदाने दृढ आयुषी. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. अन्नदान केल्यास उदंड शंभर वर्षे दीडशे वर्षे जगायचं असेल तर अन्नदान हे अभंग आहे, पदरचं नाही सांगायलो. नामदेव महाराजाच्या गाथ्यातला एक हजार नऊशे चोवीस क्रमांकाचा अभंग आहे, वाचून घ्या. अन्नदाने दृढ आयुषी, उदकदाने सदा सुखी. उदक म्हणजे पाणी. पाणी जर दान केलं, पाणी पाण्याचं जर दान केलं, सप्ताह आहे, सप्ताहामध्ये येणाऱ्या महाराज मंडळी, कलाकार मंडळींना पाण्याची एखादी बिसलरीची बाटल तरी आपल्याकडून दहा पाच रुपये चला, एखाद्याकडे आहेत पैसे तर त्यानं पंक्तीसाठी पाण्याचं, आमच्याकडे बरेच जण आहेत असं करतात. सात दिवसात ते म्हणतो सात दिवस लागणार जारचं पाणी माझ्या वतीनं तुम्हाला सर्व सप्ताहामध्ये पंक्तीला. उदक दाने म्हणजे पाण्याचं दान केलं तर सदा सुखी. जीवन जर सुखानं आनंदानं जगायचं असेल, सुख समाधानानं, तर उदक दाने सदा सुखी. मंदिर दाने भुवन पालकी. मंदिर दान जर केलं, मंदिराचं दान म्हणजे मंदिराचं बांधकाम सुरू आहे, कुठं मंदिर बांधायले तर मंदिर दाने भुवन पालकी. मंदिरानं भुवन पालखी म्हणजे पूर्वीचे राजे महाराजे पालखीमध्ये बसून फिरायचे, त्यांना पालख्या होत्या. मग आता पालख्या नाहीत, पण आताच्या ज्या फोर व्हीलर गाड्या आहेत चार चाकी, त्या पालख्याच किंवा आताच्या त्या आपल्यासाठी पालख्याच आहेत ना. आता काही पालख्या राहिल्या नाहीत, काळ बदल. पण जे गाड्यामध्ये ज्यानं कोणी छोटं मंदिर बांधून दिलंय, खंडोबाचं मंदिर बांधलंय छोट, त्याला आपलं काय छोट्या गाडीमध्ये फिरायला आपलं चार चाकीमध्ये स्विफ्ट गाडी. ज्यानं गावातलं महादेव मंदिरच बांधून दिलंय, फिरायला स्कॉर्पिओ मध्ये, फॉर्च्युनर मध्ये. मंदिर दाने भुवन पालकी. लोक म्हणजे काय गाडी फिरायला काच बी खाली करीना, काय थाट ह्याचा.
तू जळूच नको उभं, त्याच्यावर जळू नको. त्यानं पूर्वीच्या जन्मात म्हण, आता ह्या जन्मात म्हण, कुठंतरी मंदिर दान, मंदिरासाठी दान धर्म केलाय, म्हणून मंदिर दाने भुवन पालकी. लोक मध्ये ह्याच्याकडे दहा लाखाची गाडी, त्यांना दहा हजार तरी मंदिराला दिले म्हणून त्याला गाडी मिळाली. तू आपलं सिमेंटचे पोते, टोपलभर खडी, टोपलभर वाळू घेऊन चाललास, तुझी दररोज गाडी पंक्चर आहे, काय करा बेजाऱ्या, असे सायकल बी मिळाना. मंदिर दाने भुवन पालकी. मग तुम्ही म्हणणार कुठं द्यायचं? आमचं माऊलीचं मंदिर चालू आहे. बघा ज्याला घडण त्याला. उदक दाने सदा सुखी, मंदिर दाने भुवन पालकी. हे सुपरिमळ उपचार, हे चांगले उपकार देवानं नामदेवरायांनी सांगितले. वस्त्रदाने सुंदरपण, वस्त्रदान जर केलं, हे का म्हणजे उपर्ण, हे काय हो बघा, नवच आहे, आजच आणलं बघा. वस्त्रदाने सुंदरपण, जर सुंदर रूपवान व्हायचं असेल, रूप आपलं चांगलं ठेवायचं असेल, सौंदर्यवान बनायचं असेल, तर वस्त्रदाने सुंदरपण, वस्त्रदान केल्यानं. म्हणून लोक आहेर कथेमध्ये आहेर लोक कोणी आता इथं ठीक आहे, आता ठेवायचं.